नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पंचांगानुसार दरवर्षी शारदीय नवरात्र हे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश लावला जातो आणि या 9 दिवसांमध्ये अनेक लोक दुर्गा सप्तशतीचं सुद्धा पठण करतात. यावर्षी शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 ते 11 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये साजरी केली जाणार आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये आपण जर आपल्या घरामध्ये अखंड ज्योत लावली तर ही ज्योत 9 दिवसांचा उपवास संपेपर्यंत आपण जळत ठेवली पाहिजे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करतात व सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागतात. नवरात्रीला पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. त्यातून तन आणि मनातील अंधकार दूर होऊन सगळीकडं अगदी प्रकाशमय भक्तिमय प्रकाश पसरला जातो. तेव्हा आमच्या भक्तीचा स्वीकार करा असं सुद्धा दर्शवलं जातं. अखंड ज्योत म्हणजे नवरात्रीचे पूर्ण 9 दिवस दिवा विझू न देता तो तेवत ठेवायचा असतो. असं केल्यामुळं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं व आपल्या कुटुंबावर दुर्गा देवीचा आशीर्वाद राहतो. पण अनेक लोक अखंड ज्योत तर लावतात आणि काही गोष्टींची काळजी घेत नाहीत, म्हणून त्यांना पुण्यफळाची प्राप्ती होत नाही. हिंदू धर्मामध्ये विविध सण समारंभ मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला महत्त्वाचं स्थान प्राप्त आहे. यामुळे वर्षातून 4 वेळा नवरात्र साजरी केली जाते. तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते आणि संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्री ती म्हणजे चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्री जी अश्विन महिन्यात साजरी केली जातात आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन नवरात्रीला भारतात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि याला अतिशय महत्त्वसुद्धा असतं. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये देवीसमोर अखंड ज्योत प्रज्वलित करण्यामागे महत्त्वपूर्ण कारण आहे. असा विश्वास आहे की अगदी गडद अंधारात एक छोटा दिवा त्याच्याभोवती असलेला अंधकार दूर करतो आणि त्या जागेला प्रकाशित करतो. या दिव्याप्रमाणेच देवीच्या भक्तांना देखील आपल्या श्रद्धेनं त्यांच्या जीवनातील अंधकार दूर करणं शक्य होऊ शकतं. म्हणून या नवरात्रीमध्ये सुवासिनी 9 दिवसांचा उपवास करतात. याशिवाय देवीचे भक्त असणारे पुरुष देखील 9 दिवसांचा उपवास पकडतात. नवरात्रीच्या काळामध्ये महिला साजशृंगार करून गरबा, दांडिया खेळत असतात. नवरात्री उत्सवामध्ये अनवाणी देवीच्या मंदिरात जाण्याची देखील परंपरा आहे. याशिवाय या काळामध्ये लावल्या जाणाऱ्या दिव्याचे देखील विशेष महत्त्व आहे. देवी मातेसमोर लावण्यात आलेला हा दिवा आपण 9 दिवस प्रज्वलित ठेवत असतो, यामुळे त्याला अखंड ज्योतीचं महत्त्व प्राप्त होतं. आता अखंड ज्योतीचं महत्त्व काय आहे ते आपण पाहूयात. नवरात्रीला दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि नवरात्रीला दुर्गा देवीला प्रसन्न करणं खूप सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करत असतात बघा. तर त्याचबरोबर उपवास करतात आणि अखंड ज्योत लावतात. आपली एखादी इच्छा असेल, ती पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तर आपण एखादी इच्छा संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण झालेल्या दिसतात असं बऱ्याच वेळा अनुभव आलेला आहे. सोबतच दिव्याजवळ जप केल्यानं त्याचा 1000 पटीनं आपल्याला पुण्यफळ मिळतं. दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचं प्रतीक आणतो आणि दिव्यानं सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये येते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण 9 दिवसांपर्यंत अखंड ज्योत लावली जाते, कारण अखंड ज्योतीला देवीचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजासुद्धा केली जाते. मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावण्याचे अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. हे नियम तुम्ही पाळा म्हणजे तुम्हाला तुमच्या पूजेचं नक्कीच फळ मिळेल. तर अखंड ज्योत लावण्याचे नियम काय आहेत ते आपण पाहूयात. पहिला नियम तो म्हणजे अखंड ज्योत लावल्यावर त्या दिव्याला एकटं सोडू नये, त्याची निगा राखण्यासाठी कोणीतरी घरात थांबायला हवं. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावल्याने कुटुंबामध्ये सुखसमृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. ज्योतीच्या प्रकाशानं सगळ्या समस्या नष्ट होतात आणि तसंच देवीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभतो आणि त्यामुळं आपलं जीवन देखील प्रकाशमान होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. दुसरा नियम तो म्हणजे अखंड ज्योती लावण्यापूर्वी मनात एक संकल्प करायचा आणि तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागायचा. अखंड ज्योतीला आसनावरती किंवा लाल कपडा टाकून मगच त्यावर ठेवावं, जमिनीवर ठेवायचं नाही. जर तुम्ही जमिनीवर ठेवत असाल तर त्याखाली अष्टदल कमल काढायचा आहे अक्षदांनी. त्याच्यानंतर तिसरा नियम तो म्हणजे अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते बघा. 1.25 हाताचा रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध ठेवावा आणि अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा तुम्हाला वापर करायचा आहे. तूप नसेल तर मोहरीचं किंवा तिळाच्या तेलाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. चौथा नियम तो म्हणजे अखंड ज्योत देवीच्या डाव्या बाजूला ठेवावी आणि जर मोहरीचं तेल असलेला दिवा असेल तर तो मात्र तुम्हाला देवीच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो.
पाचवा नियम, अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गा माता, गणपती बाप्पा, भगवान शिवशंकर यांचं ध्यान करायचं आणि ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर अखंड ज्योत लावायची. 9 दिवस तुम्हाला हा दिवा विझू द्यायचा नाही, विझवून द्यायचा नाही, आपणही विझून द्यायचा नाही. जर अखंड दीप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तेव्हा घरामध्ये सकारात्मक दिशेचं पालन करायला हवं. घरामध्ये कोणतंही अपवित्र गोष्ट ठेवायची नाही किंवा करायची नाही. या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. तसंच 9 दिवस घरामध्ये तुम्ही मांसाहार करायचा नाही. जर ज्योत देवीच्या मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणं शुभ मानलं जातं. दिवा लावताना दीपम घृत दक्षे तेल युताह वामतः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. अखंड ज्योत नवरात्रीचे 9 दिवस विझू देऊ नका, कारण हे अशुभ मानलं जातं. दिवा विझू नये म्हणून काचेच्या कवरानं त्याला आपण झाकून ठेवायचं. अखंड दिवा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवाल ते ठिकाण स्वच्छ असायला हवं. शिवाय घरातील शौचालयाच्या आसपास हा दिवा तुम्हाला ठेवायचा नाही. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी नेहमीपेक्षा किंचित मोठ्या आकाराचा दिवा तुम्हाला निवडायचा आहे. मग तुम्ही यासाठी मातीपासून बनवलेला दिवा देखील निवडू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या पंत्यांचा उपयोग तुम्ही करू शकता. मोठी पंती तुम्ही घेऊ शकता. माती किंवा पितळीचे दिवे पूजेसाठी शुद्ध मानले जातात. पुढचा नियम तो म्हणजे अखंड दिवा नेहमी उंच ठिकाणी ठेवा, खाली ठेवू नका. हा दिवा कधीही तुम्ही जमिनीवर ठेवू नका. जमिनीवर ठेवणं हे सुद्धा अशुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे हे होते काही नियम. हे नियम तुम्ही जर पाळले तर तुम्हाला निश्चितच या नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित केलेल्याचं फळ मिळून जाईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.